दक्षिण सोलापूर मनगोळी येथे पावसाचा आणि पुराचा हाहाकार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी येथे संततधार पावसामुळे आणि सीना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीसह घरात घुसले पुराचे पाणी. शेतीसह घराचं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यातून नाराजी व्यक्त होत आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतला आहे.
माझं नाव लाडली मशाक लतीफ शेख, मनगोळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. माझं 5 एकर कांदा होतं. 5 एकर कांद्यापैकी आता 4 एकर कांदा पूर्ण पाणी खाली गेलेला आहे. त्या 5 एकर कांद्याला मी लाख सव्वा लाख रुपये खर्च केला होता, ते आता पूर्णपणे कांदा पाण्याखाली आलेला आहे. आता काय करायचं, पार नदीचं पाणी 3 दिवस झालं आमच्या रानातनं हली बी नाही. आता एवढं खर्च केलं, हे कसं करायचं, कसं राहायचं, कसं जगायचं ह्याच्या पुढं आता. यावर आता आत्महत्या करण्याचा टाईम आलेला आहे. आता पाक माझा कांदा 4 एकर पूर्ण पाण्याखाली आहे आता.
किती लाखाचं नुकसान झालं तुमच्या कांद्याचं?
माझं एक 5 एकर कांदा होता, 4 एकर कांदा माझा सध्या पाण्याखाली आहे आता.
किती लाखाचं नुकसान झालं? अंदाज किती लाखाचं उत्पन्न होणार होतं?
अंदाज ह्यातनं एक 4-5 लाखाचं उत्पन्न होणार होतं, पण आता पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे 99%.
मग आता तुम्हाला प्रशासनाकडे काय विनंती आहे तुमची?
प्रशासनाकडे काय आता तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी हेच आमची प्रशासनाकडे विनंती आहे आता.
कैलास सदाशिव फडतरे, राहणार मनगोळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर असून या गावचा असून मी माझं क्षेत्र 4 एकरमध्ये पीक 1.25 एकर कांदा, 3 एकर ऊस आणि माझी जवळजवळ 2 मसरं, 1 गाई, 1 खोंड, 1 रेडी आणि 4 शेळ्या एवढी जत्रा आहेत माझी वस्ती आहे. असं सोडून मी रात्री 1-1:30 वाजता काढलेलं आहे शेतातनं बाहेर. ठीक आहे.
कोण कोण तुमच्यासोबत कोण कोण होते?
माझ्यासोबत माझा पुतण्या एक होता तात्या फडतरे आणि डेप्युटी सरपंच मधू कांबळे आणि बासू शेख, अशी बरीच लोकं होती माझ्या संग.
तुमच्या शेतातलं कोणते कोणते पिकं पाण्यात आहेत सध्या?
शेतातले पिकं समजा माझी ऊस 10 फूट पाण्यात आहे, आपलं 10 ते 12 फूट पाण्यात आहे. कांदे जे आहे ते नाही 8 फुटापर्यंत तरी कांद्यात पाणी आहे. मका बी पाण्यात आहेत. समजा माझं पीक ही पाण्यातच आहे.
तुमची मागणी काय आहे शासनाकडे?
माझं मागणी आहे काय, आम्हाला विनंती करून आमची आमची काय नुकसान झाली तेवढी भरपाई भरून द्यावी, एवढंच आहे आमची मागणी.